हॅलो एव्हरीवन, तांबे पितळाची भांडी तर कुणीही क्लीन करतं, पण घरामध्ये जो दररोजचा देवपूजेमधला दिवा असतो ना, तेलकट झालेला असतो, काळपट झालेला असतो आणि आमचा दिवासुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम चिकट झालेला आहे, थोडा हिरवा हिरवा पण दिसतोय आणि पूर्ण सारा काळा झाला आहे. तर असा दिवा कसा क्लीन करायचा ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. म्हणजे तांबे पितळाची भांडी चिकट ते कशी क्लीन करायची ते दाखवते. एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकला, त्यानंतर खाण्याचा सोडा आणि अर्धा चमचा डिटर्जंट पावडर टाकली. त्यानंतर जो दिवा होता ना तो खोलून घेतला आणि तो दिवा सेपरेट पार्टमध्ये करून झाल्यानंतर पाण्यामध्ये टाकला. गॅसवरती पातेलं ठेवलं आणि त्याच्यात तो दिवा टाकून दिला. आता डिटर्जंट पावडर आणि सोडा असल्यामुळे पाणी उकळत असताना फेस येतो, त्यामुळे गॅस एकदम कमी फ्लेमवरती ठेवला आणि उकळी काढून घेतली. पाणी चांगलं उकळून झालं 1-2 मिनटामध्ये, त्यानंतर थोडा वेळ कोमट होऊ दिलं आणि ते कोमट झाल्यानंतर ना एक आपली जी काही तारेची घासणी असते तिचा छोटासा तुकडा घेतला आणि त्या तुकड्याने जो काही दिवा होता तो पूर्ण घासून घेतला. एकदम साधे सिंपल, एकदम हलक्या हाताने घासायचा, जसे भांडे घासतो तसं. आणि एकदम इझिली तुम्ही पाहू शकता तो जो दिवा आहे ना एकदम स्वच्छ होत असतो. आता थोडा साबण घ्यायचा, कारण साबण याच्यासाठी घ्यायचा की जेणेकरून हे लिंबामुळे जे डाग पडतात ना भांड्यांवरती तर ते डाग निघून जातात, म्हणून भांडे घासण्याचाच थोडा साबण लावला शेवटी आणि त्याच्याने एका पाण्याने धुवून घेतला. तुम्ही पाहू शकता दिवा पूर्ण चिकट काळा झालेला होता आणि धुतल्यानंतर एकदम नीट आणि क्लीन झाला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.